नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Mayure. आपण 20 Skills आज चौथं स्किल घेणार आहोत आणि त्याचं नाव आहे Time- Management. Time- Management हे आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण आपलं जर Time- Management बरोबर नसलं तर बऱ्याचशा प्रकारच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग नेमकं आपल्या आयुष्यामध्ये Time- Management कसं करायला पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. प्रामुख्याने Time- Management करताना काही गोष्टी आपण आधी लक्षात घेतल्या पाहिजे. जर आपल्याला Time- Management शिकायचं असेल तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ध्येय ठरवावं लागेल. ध्येय ठरवावं लागेल म्हणजे काय, की नेमकं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे. मग ते आपलं करिअर असू शकतं, तो आपला व्यवसाय असू शकतो, 10वी 12वीची मुलं असतील तर त्यांच्यासाठी अभ्यास असू शकतो. प्रत्येकासाठी हे ध्येय वेगवेगळं असतं. मग सगळ्यात महत्त्वाचा Time- Management मधला महत्त्वाचा भाग म्हणजे आधी आपलं ध्येय ठरवा. वाटलं तर लिहून घ्या, कारण मनामध्ये आहे, डोक्यामध्ये आहे, लक्षात ठेवलंय याला अर्थ नाहीये. तर आधी आपल्याला एका वहीवरती, डायरीवरती, एका कागदावरती लिहावं लागेल की आपलं ध्येय काय आहे. त्याच्यानंतर Time- Management करत असताना प्रत्येक रात्री, म्हणजे उद्याच्या दिवसाला आपण सुरुवात करणार आहोत त्याच्या अगोदरच्या रात्री एक 15 मिनिटाचा वेळ आपल्याला काढायचा आहे. तो वेळ काढून आपल्याला उद्या कोणकोणते कामं करायचे आहे त्याचा अगोदर क्रम लिहायचा आहे. समजा आपल्याला एक 10 कामं करायची आहेत तर 10 कामं तुम्ही एका वहीवरती लिहून घेतलेत. मग त्याचा क्रम म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाची आणि तातडीची कामं आधी घ्या, त्यानंतर महत्त्वाची कामं घ्या, त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी महत्त्वाची आणि सगळ्यात शेवटी जी केली नाही केली तरी चालतील अशा प्रकारची कामं. अशा प्रकारे आपल्याला आपल्या कामाचा क्रम ठरवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जी महत्त्वाची कामं आहे ती सर्वात अगोदर आपल्याला करायची आहे, त्याच्यानंतर कमी महत्त्वाची कामं करायची आहे आणि त्याच्यानंतर सर्वात कमी महत्त्वाची कामं जी आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला क्रम ठरवायचा आहे. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं, कदाचित हा पॉइंट तुम्हाला कुठेही आढळणार नाही असं मला वाटतं, की तुम्ही जो कामाचा क्रम ठरवलेला आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपल्याला कामं करायचे तर आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. जर खरंच आपल्याला आपल्या कामाला न्याय द्यायचा असेल तर एक गोष्ट आवर्जून आपल्याला करावी लागेल की आपल्याला सकाळी लवकर उठावं लागेल. कारण जी व्यक्ती सकाळी लवकर उठते तिला बाकीच्या व्यक्तींपेक्षा थोडा वेळ जास्त भेटतो आणि त्याचा फायदा काम करण्यासाठी होतो आणि कामामध्ये क्वालिटी येते. हा एक प्लस पॉइंट त्या ठिकाणी ठरतो. म्हणून आधी आपल्याला सकाळी उठल्यानंतर कामाला जर आपण सुरुवात केली तर जास्तीत जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे कामं आपले होतात. मग रात्री ज्यावेळेस आपण नियोजन करतो ते नियोजन करताना काय करा, 3 भागामध्ये त्याला डिवाइड करा.
एक सकाळचा टप्पा ठेवा, दुसरा दुपारचा ठेवा आणि तिसरा संध्याकाळचा. उदाहरणार्थ आता मला एक साधारणतः एक 10 कामं उद्या करायची आहेत. मग मी क्रम कसा ठेवणार? त्याला 3 सेक्शनमध्ये डिवाइड करणार. एक सकाळ, दुसरा दुपार आणि तिसरा संध्याकाळ. सकाळचा टप्पा 8 ते 12चा. त्याच्यानंतर मी 2 तासाचा ब्रेक असेल माझा. ब्रेक फार महत्वाचा आहे, कारण ब्रेक जर घेतला नाही तर कामामध्ये क्वालिटी येणार नाही. काम होईल पण क्वालिटी येणार नाही. समजा सकाळचा टप्पा मी 8 ते 12चा घेतला, त्यावेळेस मी साधारणतः एक 4 कामं महत्वाची करून टाकले क्रमानुसार. त्याच्यानंतर 12 ते 2 मी रेस्ट घेतली. 2 ते 5 हा दुसरा टप्पा ठेवायचा आपल्याला दुपारचा. त्यावेळेत आपल्याला एक साधारणतः 4 कामं आपण करून टाकली. मग राहिली 2 कामं, तर संध्याकाळी 5 ते 6चा एक ब्रेक घ्या आणि संध्याकाळी 6 ते 8 मध्ये राहिलेली तुमची 2 कामं तुम्हाला करायची आहे. असं 3 टप्प्यामध्ये जर तुम्ही डिवाइड केलं तर तुम्हाला जो ब्रेक मिळतो त्यामुळं पुढचं काम करण्याची ऊर्जा तुम्हाला जास्त मिळते आणि काम चांगल्या प्रकारे होते. नुसतं काम करणं गरजेचं नाही, ते क्वालिटीचं होणं गरजेचं आहे. मग एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलंय. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तर निश्चितपणे तुमचं काम चांगल्या प्रकारे होईल. समजा विद्यार्थी आहे, विद्यार्थी काय करणार, त्याचा जो अभ्यास आहे, त्याचे जे विषय आहेत त्या विषयांना तो असं डिवाइड करू शकतो. समजा 10वीचा विद्यार्थी आहे, त्याला काय करायचे, त्यासाठी महत्वाचे विषय कोणकोणते आहेत, महत्वाच्या याच्यानुसार त्यांनी विषयाचं डिवायडेशन केलं. त्यामध्ये इंग्लिश, मॅथ आणि सायन्स हे महत्वाचे विषय ठरतात. दुसऱ्या याच्यामध्ये त्यांनी लँग्वेज घेतली आणि तिसऱ्या याच्यामध्ये सोशल सायन्स घेतलं. तर याला तो 3 प्रकारे डिवाइड करू शकतो. सकाळच्या सेक्शनमध्ये तो मॅथ, सायन्स आणि इंग्लिशचा अभ्यास करू शकतो. दुपारच्या सेक्शनमध्ये तो लँग्वेजचा अभ्यास करू शकतो आणि संध्याकाळच्या सेक्शनमध्ये तो सोशल सायन्सचा अभ्यास करू शकतो. अशा प्रकारे जर तुम्हाला नियोजन करायला जमलं तर 100% तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण तुमच्याजवळ नियोजन असणार आहे आणि त्यामुळे तुमचा वेळ वाया जाणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. समजा 12वीचा विद्यार्थी आहे, त्याच्यासमोर 3 विषय आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो. मग याच्यामध्ये जर त्यांनी क्रम लावला समजा, तर सगळ्यात इम्पॉर्टंट सब्जेक्ट त्याला फिजिक्स आहे, सेकंड त्याला केमिस्ट्री आहे आणि थर्ड बायोलॉजी आहे. तर त्यामध्ये तो सकाळच्या सेक्शनमध्ये फिजिक्स करू शकतो, दुपारच्या सेक्शनमध्ये केमिस्ट्री करू शकतो आणि संध्याकाळच्या सेक्शनमध्ये तो बायोलॉजीचा अभ्यास करू शकतो. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचं काम वेळेवर होईल आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला जास्त मिळेल. कधी कधी काय होतं, आपण कामं करत असताना एखाद्या कामाला जास्त वेळ लागतो, मग तो वेळ जास्त लागल्यानंतर दुसरं पण काम आपल्याला त्यावेळेस करायचं असतं. त्यावेळेस एक थोडासा विचार करायचा की ते काम जर इतरांवर जर आपल्याला सोपता येत असेल तर फार चांगलं. काही पैसे खर्च होत असतील तुमचे तर खर्च करा, पण ते काम त्याच वेळेस होऊ द्या. कदाचित तुमचे पैसे जरी गेले तर काही पटीने जास्त पैसे तुम्हाला त्या कामाचे मिळू शकता. असं पण नियोजन तुम्ही त्या तुमच्या कामामध्ये ठेवायला पाहिजे. कधी कधी आपण सकाळच्या क्षेत्रामध्ये 4 कामाचं नियोजन केलं असतं, पण असं आपल्या लक्षात येतं की आपले 3च कामं होत आहेत. मग त्यावेळेस घाई गडबड करून चौथं काम कसं तरी करण्यात पॉईंट नाहीये. त्याला पर्याय शोधा की दुसऱ्याला ते करता येईल का. इतरांवरती काम सोपवण्याची पण तुम्ही सवय लावून घ्यायला पाहिजे. सगळी कामं मीच करायला पाहिजे असा अट्टहास कामाचा नाही. कधी कधी दुसऱ्यांवरती ते काम सोपवायला देखील पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा, प्लॅन पाहिजे आपल्याकडे की आपण कोणतं काम आणि करणार आहे आणि कशा पद्धतीने करणार आहे. कधी कधी प्लॅन करण्यामध्येच बराचसा वेळ आपला निघून जातो. काही लोक मीटिंग घ्यायची म्हणूनच मीटिंग घेतात, काही काही लोक प्लॅन करायचा आहे याचाच बराच वेळेस प्लॅन करत बसतात की आपल्याला प्लॅन करायचा आहे. त्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. प्लॅन हा कमी वेळेत तयार झाला पाहिजे आणि प्लॅन जर असेल आपल्याकडे, वर्कआउट झालेला असेल त्याच्यावरती, तर ते कामाचं नियोजन करणं आपल्याला सोपं होतं. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, एकाच वेळेस खूप कामं करू नका. एक काम हातात घेतल्यानंतर त्याच कामाला पूर्ण करा आणि त्याच्यानंतरच दुसऱ्या कामाला हात घाला. काही काही लोक एकाच वेळेस बरेचसे कामं करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचा परिणाम असा होतो की एकही काम व्यवस्थित होत नाही. आपल्या मराठीमध्ये एक म्हण पण आहे, एक ना धड भराभर चिंध्या, म्हणजे एकही व्यवस्थित नाही. म्हणून एका वेळेस एकच काम घ्या, त्याला पूर्ण तडीस न्या, त्याच्यानंतर दुसऱ्या कामाला सुरुवात करा. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉइंट, नाही म्हणायला शिका. कधी कधी मी एखादं काम करतोय, माझं नियोजन आहे की सकाळी 10 ते 11 मध्ये हे काम मला करायचंय आणि नेमकं त्यावेळेस तुमचा मित्र, नातेवाईक कोणीतरी आलंय आणि त्यांनी तुम्हाला रिक्वेस्ट करून एखादं काम सांगितलं, त्यावेळेस त्यांना नम्रपणे तुम्हाला नकार देता आला पाहिजे, कारण तुमची प्रायोरिटी तुमच्या कामाला पाहिजे. हे तुमचं कामाचं व्यवस्थापन आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर तुमच्या या कामाच्या व्यवस्थापनाला किंवा टाइम मॅनेजमेंटला अजून जर तुम्हाला चांगलं करायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे प्लॅन करा आणि तुमच्या कामाला लहान लहान याच्यामध्ये डिव्हाइड करा. म्हणजे एकाच वेळेस खूप मोठं काम हातात घेऊ नका, त्याला डिव्हायडेशन करा. डिव्हायडेशन केल्यामुळं छोटे छोटे काम करणं सोपं जातं. त्याच्यामध्ये त्याचा क्रम ठरवा की कोणत्या प्रकारचं काम अतिशय महत्वाचं आहे, त्याच्यानुसारच ते काम करायला पाहिजे. नंतर डिसिजन घेण्याची सवय लावा. निर्णय एखाद्या वेळेस चुकू शकतो, निर्णय चुकेल म्हणून निर्णय न घेणं हे सगळ्यात घातक आहे. निर्णय घ्या, चुकू द्या, परत दुसऱ्या वेळेस निर्णय घ्या, याची प्रॅक्टिस करा. एकदा का तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये आली की 101% तुम्ही चांगल्या प्रकारे निर्णय घेऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही कामाची डील करता त्यावेळेस तुम्ही स्ट्रेस फ्री असायला पाहिजे. जर तुमच्या डोक्यामध्ये काही जर वेगळे विचार चालू असतील तर त्याचा परिणाम तुमच्या डीलवर होऊ शकतो. म्हणून तुम्ही कम्प्लिटली स्ट्रेस फ्री असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा कोणतं काम करता ते पूर्ण लक्षपूर्वक करा, म्हणजे त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल. आणि सगळ्यात शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुमचा एक सिस्टम ठरवा की जो सिस्टम तुम्ही देखील ब्रेक करणार नाही. समजा तुमच्या सिस्टममध्ये तुम्ही असं ठरवलेलं आहे की रोज सकाळी तुम्ही 6 वाजता उठणार आहे, तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचं कारण न देता तुम्ही सकाळी 6ला उठायलाच पाहिजे. हा तुमचा क्रम तुम्हीच पाळला पाहिजे. असं जर तुम्ही कामाचं नियोजन केलं तर 100% तुम्हाला यश मिळेल. मग आता जे काही 10वी 12वीचे विद्यार्थी असतील किंवा कोणतीही व्यक्ती असेल त्यांनी रोज रात्री 15 मिनिटं बसून आपलं दुसऱ्या दिवसाचं नियोजन करा. मी सांगितल्याप्रमाणे त्याला डिवाइड करा, त्याचा क्रम ठरवा, महत्त्वाची कामं करायला सुरुवात करा. काही दिवसानंतर 2 महिन्यांनी 5 महिन्यांनी तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही परफेक्ट झाला आहात, तुमचा वेळ वाचतोय, विचार करण्यामध्ये वेळ जात नाही आणि विशेष म्हणजे तुम्ही प्रत्येक कामाला न्याय देऊ शकता असं तुमच्या लक्षात यायला सुरुवात होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही लोक म्हणतात की मी स्मार्ट वर्क करेल आणि कमी वेळात एखादं काम करेल, तर त्यांच्यासाठी माझा सल्ला आहे, लक्षात असू द्या, कोणतंही स्मार्ट वर्क हे एकदम तयार होत नसतं. आधी हार्डवर्क करावं लागतं. हार्डवर्क करता करता मग आपल्या लक्षात येतं की या कामाला अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात कसं करता येईल हे लक्षात येतं, त्याला स्मार्ट वर्क म्हणतात. म्हणून आधी हार्डवर्कला सुरुवात करा, ऑटोमॅटिक तुमच्या समोर स्मार्ट वर्क कसं करायचं हे तुमच्या लक्षात येत जाईल. आणि अशा प्रकारे तुम्ही जर टाइम मॅनेजमेंट केला तर निश्चित तुम्ही असाल, तुमची मुलं असतील, तुमच्या मुली असतील, कोणी असेल, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.